आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
सोलापुरात ब्रिजधाम आश्रम आणि श्री सिद्धेश्वर फिजिओथेरपी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 10 सप्टेंबर 2025 रोजी निंबार्क ब्रिजधाम आश्रम येथे भव्य सामुदायिक फिजिओथेरपी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये प्राध्यापक doctor T Suresh Kumar, doctor T Sunil Kumar, doctor Arundhati Bhosale, doctor Kaustubh Jadhav, doctor Harshada Chavan तसेच विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन केले. शिबिरामध्ये फिजिओथेरपी तपासणी व उपचार, दैनंदिन जीवनातील योग्य शारीरिक स्थिती व आसन याबाबत मार्गदर्शन, समूह व्यायाम प्रात्यक्षिक, सल्ला व समुपदेशन सेवा हे उपक्रम राबविण्यात आले. या उपक्रमात आश्रमातील रहिवासी तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला आणि फिजिओथेरपी तसेच आरोग्यदायी जीवनशैलीविषयी जनजागृती झाली. शिबिर यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी आणि आश्रम प्रशासन यांचे सहकार्य मोलाचे ठरले.